हाय हॅलो नमस्कार सगळ्यांना, तुमचं परत एकदा स्वागत आहे Vaibhu chi duniya YouTube channel. Guys आहे बघा काय सुरू आहे इकडे. ते रेकॉर्ड झालंय पण मी बोलली नाही, ते रेकॉर्ड तर झालंय. यांचं दोघांचं काय चालू होतं
सगळ्या तुझ्या ताकद नाही.
उचलू शकतो ये, ये, हलका नाही हो.
बघा आता
ए! तू कॅमेरा बंद कर का.
का कॅमेरा बंद, तुम्ही लोकांचं काय रेकॉर्ड करत नाही. Bye bye.
Hi guys, कशा आहे तुम्ही?
फेमस झाले, फेमस फेमस झाले तुम्ही.
ओळखतात आम्हाला? नसेल ओळखत तरी ओळखा. ही आमची ही ही आमची बहीण Vaibhu chi duniyaवाली, ही श्वेता गेजगे ना मी माणूस.
फेमस फेमस झाला बरोबर आहे तुमचा. मी श्वेतू आहे.
मला जोकर बोलते साले. हा हा जोकर बोलते मला.
जोकर जोकरला जोकरच बोलेल ना.
हे आमचं आज सगळेजण घरी आलेले आहेत आणि welcome back again. आता तुम्ही ऐकून घ्या सगळे हसत होते म्हणून. तर आजचा व्लॉग बघा काय होतो, थोडाफार इंटरेस्टिंग करायचा मी विचार करते.
एकदम इंटरेस्टिंग. आज आम्ही ना पट्टा गेम खेळणार आहे.
नाही
यो पट्टा गेम खेळणार आहेत आम्ही.
नाही नाही असं कोणता गेम खेळणार नाही.
का गं बाय बाय खोटी का बोलते? पट्टा गेम खेळू ना आपण.
अरे
पकड कॅमेरा पकड.
सगळं झालं, खोबरं आणलं का भाजीला?
खोबरा खोबरा बघू द्या मला काही.
गाईज, मावशी, हा ही मावशी आहे. मावशी आहे, त्यासाठी कॅमेरा खालती आणला.
अरे बघ तर.
नशीब मावशी बोललास, नशीब मावशी बोलला,
हा ना, नाही तर पुन्हा
मावशीच बोलतो मी,
पुण्या मावशी बोलला असं असतं.
मावशी बोलतो. येस.
तर काही इकडे
काय बी बोलणार ना, काय काय तर फोडणार.
मावशीच बोलला मी.
भाऊ त्यांची स्टेप बघ अशी मस्त.
तर तर इकडं काहीतरी स्टेप चालू आहे.
यो, राहू दे, यो, यो. बस झाला. त्याच्या पाट्याला मार नाही.
तिकडे हे शर्ट त्याचं कोणच आहे त्याला, तर मी काय करू ते व्हॉट्सअप?
मम्मी काय पाडला का ग कुठं?
त्या दिवशी यो ना वरती
हम्म?
मी देताना चांगला होते तू येतो वाईट हालत मध्ये.
ठेवलेला
माझा चुकला का?
काय
अशा रीते आमच्या मम्मीने इकडे फोन फोडलेला आहे आणि फिंगर सुद्धा लागत नाही. भाऊ विसरला तुला तो.
फिंगर कुठे आहे त्याला?
फिंगर फ्रेंड.
फिंगर फ्रेंड नसतो तो, फ्रेंड
आणि ह्यो आमचा एकटाच राहणारा भाऊ आहे.
फिंगर आहे का त्याला?
बस.
कधीच कोणाच्या मध्ये नसतो.
तू कोण त्याचं काढून टाकलं ते या.
अगं मलाच नाही माहित, थांब जरा. तोच आहे का? तोच आहे. घे.
नाही डेट गेली, कंप्लीट करायला आला. तर मग मी तुम्हाला आता
कोणाचा फोन येतो व्हॉट्सअपवर काय माहिती, व्हिडिओ कॉल येतो
का फोन येत, फोन आलेला
धनश्री मॅडम,
मग नुसता दहा वेळा.
म्हणून तू बंद केलास.
मी केलाच नाही बंद.
धनश्री मॅडम जायचं असेल का? तिला माझा तो नंबर लागत नाही, त्याकडे बॅलन्स. धनश्री मॅडम त्याच्यावर फोन करते.
त्याला कोण उचलायला लागेल तर उचलत पण नाही,
तर गाईज मला चाप आलेला. तर बघा हे कसं माझ्यावर
उचलला नाही गेला
उचललाच नाही गेला.
उठते.
तो. माझ्याकडे पण चालतो, तुझ्याकडे पण चालतो. मी तुझा फोन तुला उद्या मी देऊन टाक.
तर आता मी
देऊन टाक.
मला
तुम्हाला नंतर भेटते. माझी मावशी तिकडे जेवण बनवते, तुम्हाला दाखवते.
वाटण
मग बिना वाटणाची करते.
आता काय करू, त्याला पण ते जेवायचं आहे ना, तो भात ठेवला असता तो भात
मग बोल. तर इथे मावशी जेवण करते आणि आमच्यावर.
गाईज बघा ही काय करत आहे
बाय कांदा सोलून आणलाय मम्मी.
बघू शकता तुम्ही. ही कोळंबी साफ करत आहे. ही बघा हालत बघा. हा बघा पेरू खातोय, मी पण पेरू खातोय. ही आमची मावशी. मावशी से हाय. हट बोलते साली मला मावशी. ए, बघ का हाय कर.
अरे
हाय कर.
हाय.
हाय गाईज,
हा बघा तुम्हाला आता मी अख्खं घराचं आहे, घर काय छोटूस आहे,
पसारा दाखवतो मी आता घरातला.
बघू शकता तुम्ही आमच्या घरातला पसारा. यो बघा इकडे बॅग पडल्यात, इकडे कपडे, इकडे मम्मी आहे, त्या साईडला स्वेटर, त्या साईडला पुतलं बसलंय, त्याच्यासमोर बावला, हे हेल्मेट, हे कपडे परत, हे सामान आहे, हे पसारा आहे. हे ना आमचा बॉईज आशिक हा इकडे आहे, बघू शकता त्याला, बघून घ्या. बाय बाथरूम संडास दाखवू.
हॅलो काय काय
हॅलो
काय ठेवलेलं?
तर गाईज, तुम्हाला त्यांनी काय काय दाखवलं ते मला कमेंट करून सांगा. मी व्लॉग बघेन तर तुम्ही पण कमेंट करा. आणि आमच्या घरातलं आज हे असं तुम्हाला वातावरण दिसणार आहे.
हे थांबा, मी तुम्हाला एक दाखवतो. एक आळी आहे हा, मग गांडोळा एक आळी आहे.
शी गाण्या.
आळी बघितली का?
बघा जेवणाला बनत आहे. यो तुम्ही ओळखू शकता भात आहे.
मी लिंबू खात होता,
खाऊन टाक, आपलाच आहे.
नंतर विचार करतोय पेरू लिंबू पेरूच्या वरती हे असतं ना. दादा, याच्यात पिल्लू आहे.
हो कापून घे. थांब थांब, पाण्यात सोड, पाण्यात सोड, जगल.
दाखवतो आपण ऑपरेशन करू. सोडू? सोडला बघा,
अरे दलिद्री का जगणार आहे.
अरे
धुतला त्याला,
तिलशातला मच्छी नाही ती तिलशातली.
सोडला मी त्याला पाण्यात, गेला तो.
बघ
तर गाईज, मी याला बोलली व्लॉग शूट कर, म्हणून ह्यो जबरदस्ती व्लॉग शूट करतोय असं मला तरी वाटतंय.
हे बघा, हे ऐका रे,
म्हणून तो मला आता बोलायला आला, बाय झाला का तुझा, मी
नाही
हे ऐका,
करू का बंद, असं त्याला बोलायचं होतं.
हे ऐका रे, तुम्हाला एक दाखवतो नवीन प्रकारची मच्छी.
पेरू संपत आला ना. हाक बो काय पण करतो
आई चाकू पाहिजे.
नको.
ए इथे बघा, नवीन प्रकारची मच्छी आहे.
श्वेता एवढ्या लवकर नको जीव देऊ.
ही नवीन प्रकारची मच्छी आहे.
बघा गाईज, याची प्लॅनिंग चालू आहे जीव द्यायची. हे मेली पाहिजे अशी तुम्ही हे करा, प्रेयर
ही नवीन प्रकारची मच्छी आहे.
पे करा गॉडकडे.
करा. हम्म, लवकर मरो.
हा काश माझी इच्छा पूर्ण.
डायन ही बघा, डायन आकार नाही. यो बघा दात, यो बघा हे डायन आहे.
ओय खरा सच माझ्यासोबत तसंच झालं.
हा बघा, बोललो ना.
ओय बाय शेतान काय पाहिलं इतक्या दांड करला.
बाय काय पाहिला?
नाही आता व्हिडिओ चालू आहे.
काय नाही होत, पब्लिकला पण समजला पाहिजे.
तसं नसते. नाही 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 असं नाही नाही असं नसतंय.
हा बंद केली.
हा ते दिसते रे, दोन डोळे आहेत तुझ्यासारखे चार, माझ्या चार डोळे आहेत पण दोनच आहेत.
हा बोलली असती ना तर बोललोच असतो. स्वतः बोलली, चांगला काम केला. गाईज बघू शकतात, रोज किचन खाली असतो, आज गॅस भरलेला आहे, सॉरी किचन भरलेला आहे.
भरलेला आहे. काम कोण नाही काम कोणी नाही करत.
नाही
बघ, अख्खी उभी राहिल्यात.
फक्त आम्ही शो सारखे उभे आहेत.
ते मम्मी तुला चाकू घेऊन बोलवलेला असं मला आता वाटतंय.
गाईज, नाही चाकू तिला पाहिजे होता.
मलाच पाहिजे होतं पण तिने मला दुसरं दिलं.
गाईज आमचा एक माणूस बाहेर बसलाय, त्याला एकटा नको वाटायला म्हणून मी त्यांच्याकडे जाऊन येतो.
तर काय आता आमचं जेवण बनवून वगैरे झालेलं आहे. एक तिकडे एक भाजी होते, ते मम्मी बनवते आणि आम्ही सगळे इकडे असं पसारामध्ये बसलोय. एकाला पण वाटलेलं नाही का पसारा उचलावा. एक जेवायला पण बसलेली आहे. यो माणूस आलशी माणूस आहे गाईज, माझा भाऊ म्हणजे आलशी माणूस. कपडे माझे उचलून ठेवले नाही, पसारा दाखवत बसला व्लॉग मध्ये. दाखव, झूम कर, झूम कर अजून.
बस. नाही नाही
तर गाईज आम्ही इकडे जेवायला बसलेलो आणि या माणसाला जेवण जात नव्हतं म्हणून ह्यो बसलेला कसा तरी तो आता नीट बसलाय. आणि हे बघा कसं असं कोण जेवतं जरा कमेंट करून सांगा.
पायाची चिडी घालून जेवायला बसलाय.
आणि हे असं याला जेवण जातं एक तगडावर. मला तर काय तर गाईज आम्ही इकडे आता झोपायची तयारी केलेली आहे. सो मला माहीत नाही आणि यांनी काहीच खाली अंतरलेलं नाही आहे, तो तसाच झोपलेला आहे
काय बिना चार्जिंगच झोपलाय बघ ना कसं.
ए बाय,
अंगावर घेऊन फक्त. आणि यो इकडं काहीतरी विकायला आलेला आहे,
बाय. ए असा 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 डिपतो पण कुठे आहे का?
मला माहीत. तर गाईज मी आजचा व्लॉग इकडेच एंड करते.
ए आपण तिला दुसरा फोन बघ असा,
तर बघा माझ्या टेडी माझ्यासोबत आहे आज.
तिला दुसरा फोन
तर आज तो व्लॉग एंड करायला आज मम्मी पण आले, मावशी वगैरे पण
आपण
गिरीश चालू पूर्ण लुक घेऊ आपण.
आहेत. सो तर गाईज काय गरज नाही.
असा वर पकड फोन थोडा अजून.
गाईज तुम्हाला माहितीच आहे रात्री झोपताना माणसं नाईट ड्रेस घालतात, सो मी पण तेच केलेलं आहे. आणि मग मी आजचा व्लॉग इकडेच एंड करते.
त्या माल्यावर चढवलाय.
तर guys please like share and subscribe the channel. आणि या व्लॉगमध्ये काय आहे तर तुम्ही बघा बघू बघाच.
तिकडे आहे का बघ.
आणि मी पण एडिट करता करता बघणारच आहे
नक्की बोलायचं काय ते विचार कर.
हा आणि मग बोल.
आणि मी पण एडिट करता करता बघणारच आहे, कारण मला सुद्धा माहीत नाही नक्की नक्की काय आहे काय नाही ते.
का कशाला बघते? आम्ही बोललो बघायला. तुझा तुझा काम बाबा, तुझा ब्लॉग नाही बघायचा,
म्हणून मला नक्की काय व्लॉगमध्ये आहे आज ते मलाच माहीत नाही. कोणी पण शूट केलेलं आहे, पण ही एवढी बडबड बडबड करतात, त्यांना नाही असं वाटत का व्लॉग शूट करावा.
घे घे.
तर बस.
ए, घे रे फोन माझा घे.
तर गाईज, हा व्लॉग इकडेच एंड करते.
का कशाला एंड करते हा?
तर झाली बडबड करून.
हा.
हा.
दीदी परत मध्ये बोलला मग.
नाही, तो बोलला मला हो बोलायला.
त्याची काढ त्याची काढणारच आहे बरोबर. तू थांब रे तुझा.
टाइम येऊ दे.
नाही नाही, तो बोलला हो बोलायला म्हणून बोललो.
अभी तो पार्टी शुरू हुई है.
बाय गाईज, आपण भेटू उद्याच्या व्लॉगमध्ये.
बाय.
भाऊ गोरा करना त्या.